नमस्कार, आज आम्ही सेवाग्राम कांढळी रोड या महामार्गावरती आलेलो आहे. सेवाग्राम कांढळी महामार्गावर गाव आहे वघाळा गावाजवळ एक खूप मोठी टर्निंग आहे. त्या टर्निंगमध्ये एवढे मोठे खड्डे पडले का अक्षरशः गाडी चालवताना सुद्धा ड्रायव्हरला त्रास होऊन राहिलेला आहे. गाडी सुद्धा चालवता येत नाही. हा रोड आठशे कोटी रुपयांचा तीन वर्ष अगोदरच झालेला आहे कंप्लेंट, आणि तीन वर्षानंतरच ह्या रोडला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. खड्ड्याची मी तुम्हाला सगळ्यांना दूरदर्शन दाखवत आहे. भाऊ भाऊ व्हिडिओ दाखवा.
हो.
हे खड्डे चालवता येतं काय तुम्हाला रोड त्या खड्ड्यातून? बघा भाऊ, एक फूट ह्या रोडला खड्डा पडलेला आहे. काहीच प्रशासनाचं प्रशासनाचं काहीच लक्ष नाही. हो, थांब.
हो.
वा भाऊ, गाडी सुद्धा फसलेली आहे. अशी परिस्थिती आहे या रोडची. तरी या शासनाचं काहीच लक्ष नाही, सरकारचं लक्ष नाही. सगळं
इथून पडतो मोठा खड्डा आहे. ये आता.
ह्या खड्ड्यांकडे लक्ष देऊन लवकरात लवकर येत्या आठ दिवसात हे काम करावं, अन्यथा महाविकास आघाडीतर्फे आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद.